नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण मस्तपैकी गुळाचे पदार्थ बनवून खात असतो. तर आपल्याला पण असाच गुळाचा पदार्थ बनवायचा आहे, तो म्हणजे शेंगदाण्याची चिक्की, जी लहान मुलांना तर आवडते, सगळ्यांनाच आवडते. तर विकत जसे आपण आणतो ना तसेच ही चिक्की करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि छान होणार आहे तशी ती चिक्की. तर त्यासाठी बघा आपल्याला काही काय घ्यायचं आहे साहित्य. साहित्य काही जास्त लागत नाही, हे इथं दिसत आहेत तीनच वस्तू दिसत आहेत ना, एवढंच साहित्य, जास्त काही नाही. तिथं शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत आणि थोडेसे त्याला पाकळ्या करून घेतलेले आहेत, सालं पण काढून घेतलेले आहेत. हे बघा निघतील तेवढे साले काढलेले आहेत, एखादं एखादं असतं तर राहिलं तरी चालतं, एवढं काही नाही. दिसायला छान दिसते म्हणून फक्त साली काढून घ्यायची. हे बघा, आणि मग अर्धे अर्ध करून घेतले, वाटीने थोडंसं त्याला असं प्रेस केलं की ते अर्धे अर्धे पाकळ्या होतात त्याच्यात, राहिली एखादी तरी काही हरकत नाही. हे बघा दीडशे ग्रॅम आहे हे. चांगले लोखंडी तव्यामध्ये बारीक असा गॅस करायचा आणि मस्त खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. खूप गडबडीत असं भाजायला जायचं नाही. शेंगदाणे चिक्की छान लागते, म्हणजे खमंग लागते. शेंगदाणे जेवढे आपण चांगले खमंग भाजू ना, शेंगदाणे चिक्की पण तशीच खमंग होणार आहे. पटपट कसे तरी शेंगदाणे भाजून आपण केलं तर ती खमंग शेंगदाणे नाही भाजली जात. आणि थंड झाल्यानंतर त्याच्या साली निघतात, मग थोडंसं चोळलं की साली निघून जातात आणि वाटीन थोडंसं त्याला प्रेस केलं की पाकळ्या पण पडतात. हे बघ. त्याच्यानंतर हा गुळ गुळ आहे ना तो पण मी दीडशे ग्रॅमच घेतलेला आहे. दीडशे ग्रॅम शेंगदाणे आहेत तर दीडशे ग्रॅमच गुळ, किंवा एक वाटी शेंगदाण्याला एक वाटीच गुळ घ्यायचा आहे. बघा समप्रमाण तुम्हाला दिसत असेल, मी मोजून पण घेतलंय आणि वाटीने पण बघा तसंच होतंय बरोबर. एक वाटीला एक वाटी गुळ घालायचा आहे. तुम्हाला साखर घालायची असेल साखरसुद्धा घालू शकता, पण साखर ना गुळाच्या अर्धी घालायची, म्हणजे शेंगदाण्याच्या अर्धी साखर घालायची, पूर्ण भरून घ्यायचं नाही. साखर वजनाला जास्त भरती बघा, किंवा मोजून घेऊ शकता तुम्ही, तेवढंच घ्या वजनाला. त्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळाची पूड केलेली, त्याच्यामध्ये मी थोडंसं साखर घातलेली, त्यामुळे काय झालं मला दिसत असेल, पण बारीक होण्यासाठी मी थोडीशी साखर घातलेली आहे. याच्याशिवाय आपल्याला एक चमचाभर तूप लागणार आहे, एवढंच साहित्य. चला सुरुवात करू. तर बघा गॅसवरती कढई ठेवली मी आणि गॅस पण चालू केलेला आहे. हा गुळ आहे तो घालायचा. आता ह्या गुळामध्ये किंचितसं पाणी घालायचं आपल्याला, जास्त नाही घालायचं. आणि ह्या गुळाचा आपल्याला ना पोळी बंद असा पाक करून घ्यायचा आहे तयार. आता थोडासा गॅस मी मोठा करून घेते.
गोळी बंद कडक असा पाक करून घ्यायचा आपल्याला त्याचा. आणि हे खडे जे आहे ते वितळल्यानंतर आपल्याला तो पाक चेक करत राहायचा आहे. त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडं म्हणजे किती, तर हे पाव वाटी पाणी घातलं असेल मी. आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्येच मी पाणी घेणार आहे बघा. पाक चेक करण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. गॅस थोडासा मीडियम टू स्लो करायचा आहे आता. इथे बघा मी बटर पेपर घेतलेला आहे आणि हा चॉपिंग बोर्ड आहे त्याच्यावरती ठेवलेला आहे. तुम्ही पोळपाट घेऊ शकता, ताट घेऊ शकता. आणि ह्या बटर पेपरवरती मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. आता बटर पेपर लावा किंवा नका लावू, तुमची मर्जी. ताटाला सुद्धा तुम्ही तूप लावून घेऊ शकता. तर बघा उकळी आलेली इथं आणि आपण तूप घालायचं ह्याच्यामध्ये एक चमचाभर. गॅस मी अगदी बारीक केलेला. चला तर आपण आता पाक चेक करून घेऊया. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलंय बघा मी इथं. तूप आहे ते मिक्स करून घेऊया पहिल्यांदा. हे बघा थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. कच्चा पाक आहे दिसतोय आपल्याला. त्याची गोळी बनली पाहिजे अगदी कठीण अशी. बघा नाही कच्चा पाक. एक दोन दोन मिनिटांनी आपण पाक चेक करत राहायचंय. चला तर आणखी एकदा आपण पाक चेक करूया. हे बघा वाटीत मी आता स्टीलच्या वाटीमध्ये घेतलेले पाणी. गॅस अगदी बारीक आहे बघा आपला. आता आपला पाक तयार झालेला आहे. हे बघा गोळी चांगली कठीण अशी झालेली आहे आणि ही बघा अशी वाजली पाहिजे. चला तर आता आपल्याला एक प्रोसेस करायची छोटीशी, ती म्हणजे आपण घालायचं ह्याच्यामध्ये थोडासा अगदी थोडासा सोडा घालायचा आपल्याला इथं. आपली जी चिक्की आहे शेंगदाण्याची ती छान खुसखुशीत होण्यासाठी किंचितसा सोडा घालायचा आपल्याला बघा. त्यामुळं चिक्की जी आहे ना आपली छान खुसखुशीत होते. चला आता आपण हे शेंगदाणे पण घालूया, मिक्स करूया. गॅस अजूनही बारीक, मी गॅस मोठा केलेला नाही. किंचितसा सोडा घालायचा याच्यामध्ये, मिक्स करूया.
आपण गॅस बंद केला तरी चालेल, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता गुळामध्ये. चला तर आता आपण हे बटर पेपरवरती काढून घेऊया. आता आपण लाटण्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल किंवा तूप लावायचं. तर बघा शेंगदाणा चिक्की आपली तयार झालेली आहे, थंड झालेली आहे, तयार पण झालेली. काढून घेऊया आता. हे बघा मस्त झालेली आहे अगदी. हे सगळी काढून घेते आता. तर बघा मस्त अशी शेंगदाणा चिक्की आपली तयार झालेली आहे. हे बघा ती छान निघालेली, मस्त अगदी सुंदर झालेली आहे. हे बघा मुलांना चॉकलेट वगैरे देण्यापेक्षा आपण ही जर चिक्की जर दिली तर खूपच पौष्टिक अशी होणार आहे, नाही का. हिवाळ्याच्या दिवसात तर गुळ आणि शेंगदाणे तर आपण खातो, गुळ शेंगदाण्याचे लाडू करतो. ही चिक्की जर त्यांनी खेळत खेळत जरी खाल्ली तरी खूप म्हणजे छान आहे. हे बघा खूप सुंदर झालेली, मस्त अगदी. तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा दुसरी बघूया आपण. हे बघा चिकट झालेली नाही काय, हे बघा खुसखुशीत झालेली आहे. नाहीतर खो एक खूप वेळा काय होतं चिकट चिकट अशी चिक्की होते, तशी अजिबात झालेली नाही. हे बघा आणि खूप कडक कडक पण झालेली, इतकी सुंदर झालेली. थोडी काय रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका.